संगीता वानखेडेला ताई तुम्ही मॅनेज झालेत अशा मला भरपूर क मधल्या काळांमध्ये कमेंट आल्या आणि भरपूर जणाला माझा रागही आला. काही जणांनी मला थोडा अपशब्दात बोलायचा प्रयत्न केला की ताई तुम्ही मॅनेज झालात, आणि मी त्यांना चुकीचं म्हणलेच नाही आणि म्हणतही नाही. आणि चुकून त्यांना मी कमेंटमध्ये एखादा शब्द बोलले असेल तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते, कारण मी मॅनेज झाली नव्हते आणि त्यांच्या बोलण्यामध्ये चुकीचं काहीच नव्हतं. कारण कसं आहे की जरांगे पाटलांविषयी नको त्या घाण शब्दात बोलणे किंवा जरांगे पाटलांची नको त्या घाण घाण प्रकारची एडिटिंग करून थंबनेलला ठेवणे ही कार्य संगीता वानखेडे करत होती. आणि अशा वेळेला मी रोखठोक उत्तर द्यायला चालू केलं. त्यावेळेला मला कोणी सांगितलं नव्हतं की तुम्ही तिला उत्तरं द्या. ही निर्णय माझा होता. का तर मी जरांगे पाटलांना मानते, खरंच मनापासून मानते. मी जरांगे पाटलांना कधीही समोरासमोर भेटले नाही, त्यांना फक्त मी मोबाईलवर पाहिलं, टी व्हीवर पाहिलं. पण त्यांचं जे कार्य होतं किंवा कार्य आहे मराठा समाजांच्या गोरगरीब लेकरांसाठी किंवा जे गोरगरिबांसाठी ती संघर्ष करत आहेत स्वतःच्या कुटुंबाचा विचार नाही करता, आणि मग त्याच्यावर घाण शब्दात बोललं जात होतं. आणि मला आत्मविश्वास होता की जरांगे पाटील काही चुकीचं करत नाहीत, जनतेला फसवत नाहीत किंवा जनतेचे पैसे घेत नाहीत. जिथं अन्याय होईल तिथं जरांगे पाटील स्वतः उभं राहतात, तिथं जातात, भेट देतात आणि अन्यायासाठी ते मोर्चे काढतात, आंदोलन करतात, हे मला माहीत होतं. म्हणून मी माझ्या स्वतःच्या निर्णयाने जरांगे पाटलांच्या साईटकडून बोलायचा निर्णय घेतला होता, कारण जिथं चुकीचं दिसतं तिथं बोलायचा निर्णय हा मी घेतला होता आणि तो माझा स्वभावच आहे. पण मध्यंतरीच्या काळात थोडं वातावरण वेगळं झालं. मग वातावरण वेगळं झाल्यानंतर मी डिक्लेअर केलं की बाबा मी काही दिवसासाठी जरांगे पाटलांवर बोलायचं थांबते, कारण पोलीस केस किंवा ही जी प्रकार आहेत ती झालेली आहेत. आणि ती गोष्ट सत्य होती की जेव्हा माझ्या जाऊबाई मुंबईला गेल्या आंदोलनाला वानखेडेबाईला भेटायला, तेव्हा माझ्या जाऊबाईंनी मला फोन करून ह्या सगळे प्रकार सांगितले की पोलीस, इथले पोलीस, पुणेमधले पोलीस केस घेत नव्हते म्हणून तिथल्या कोण डी सी पी का एस पी का कोण जे काय असतील अधिकारी त्यांच्याकडं केस गेलेले आहेत वगैरे वगैरे, आणि काही दिवसासाठी थांब किंवा काही बोलू नको, ही जी म्हणजे आमचे जी प्रकार घडले होते. मग आता तुम्हाला एक सांगू का दादांनो, तुमची आशा चुकीची नव्हतीच, कारण तुम्ही स्वतः मला कमेंटमध्ये आता मराठीची वाघीण उत्तर द्यायला तयार झाली, कोणतरी आहे हिमतीनं उत्तर देत आहे. कारण एखाद्या महिलेला जर पुरुषानं घाणेरड्या शब्दात बोललं किंवा उत्तर दिलं दिलं तर कुठंतरी त्या पुरुषाला धमकी दिली जाते, घाबरव घाबरवलं जातंय की तुझ्यावर पोलीस केस करू. आणि आजकाल पुरुष का घाबरतात ह्याचं राजरोस कारण सांगते मी. काय होतंय, कुठं जरी गेलं तरी कुठं जरी गेलं तरी महिलांना जास्त अधिकार असलेल्याचा महिला फायदा घेतात बरं का. त्यामुळं पुरुषाला दबावात आणलं जातं आणि पुरुषही घाबरतात की पोलीसवाले बी जरा पुरुषांची बाजू ऐकून कमी घेतात, ऐकून घेत नाहीत, महिलांना सपोर्ट करतात. त्यामुळं कुठंतरी पुरुषांच्या मनात भीती असती. म्हणून जे माझे सबस्क्राईब म्हणा किंवा माझे चाहते म्हणा किंवा जरांगे पाटलांचे चाहते किंवा जरांगे पाटलांचे कार्यकर्ते किंवा जरांगे पाटलांचे जी समर्थक होते त्यांना कुठंतरी आनंद वाटला होता की बाबा मराठीची वाघीण एक तयार झालेली आता उत्तरं द्यायला. जिथं उत्तरं देताना कुठंतरी पुरुषांवर बंधनं येतात, तसं अगदी स्त्रीला आता स्त्रीच उत्तर देऊ शकते आणि ही खूप मोठी आशा त्यांच्या मनात होती. आणि आणि कुठंतरी मी उत्तरं देत असताना जरांगे पाटलांची बाजू किती सत्य आहे ही मांडत असताना मध्येच अचानक जर मी असा निर्णय घेतला की मी आता जरांगे पाटलांच्या साईट मांडणार नाही आणि वानखेडेबाईच्या विरोधात मी काही बोलणार नाही, तर कदाचित जे माझे समर्थक आहेत किंवा जे जरांगे पाटलांचे समर्थक आहेत की जे मला सपोर्ट करत होते, मराठीची वाघीण म्हणत होते, ह्यांना वाईट वाटणं किंवा ह्यांना राग येणं किंवा ह्यांना मी मॅनेज झाले संगीता वानखेडेला असं वाटणं स्वाभाविकच आहे, याच्यात काहीच चुकीचं नाही. पण आता जे हे आहेत माझे दादा ताई, आता एका ताईनं तर इतकी म्हणजे असं पण म्हटलं की ताई तुम्हाला ती किती घाण घाण बोलली आणि तुम्ही मॅनेज झालेत, तुम्ही उग पोलीस स्टेशनचं ती निमित्त सांगायलेत, असं तसं बोलल्यावर मी तिला थोडं अपशब्दात बोलले होते, म्हणजे कमेंटमध्ये पण बोलले, व्हिडिओमध्ये पण बोलले. पण ताई कसं असतं, आत्ता एक आज स्पष्ट थोडं क्लिअर सांगते, आपल्याला जर लांब उडी घ्यायची असेल ना तर थोडं मागं जावं लागतं, त्यावेळेलाच आपली लांब उडी जाते. आणि एखादं कोणत्याही व्यक्तीचं सत्य बाहेर काढायचं असेल ना तर कंटिन्यू भुंकत बसण्यापेक्षा थोडा वेळ सत्य बाहेर निघेपर्यंत शांत राहणं गरजेचं असतं. मग तशा वेळेला एक दाखवायचं असतं आणि एक करायचं असतं. आपण काय करायलोत हे कळूनच तर द्यायचं. त्यामुळं मी फक्त ते पण मी सांगितलं होतं की मी काही दिवसासाठी फक्त शांत बसते, हे विषय मी थांबवले नाहीत, हे सॉरी ही विषय मी संपवले नाहीत, तर काही दिवसासाठी थांबवले आहेत, हे मी क्लिअर क्लिअर सांगितलं होतं. आणि माझा दिलेला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ असते. मी एकतर कधी कुणाला शब्द देत नाही आणि तो शब्द दिला तर पाळते. आणि आत्ता काही तुम्ही बघितलं, एक महिना झाला असेल, पंधरा दिवस असेल, मी दोन दोन महिने शांत होते.
पण मला ते फक्त सत्य बाहेर येऊ द्यायचं होतं म्हणून मी शांत होते. कारण मला आत्मविश्वास आहे की जरांगे पाटील ही गोरगरिबांच्या लेकरासाठी खरंच संघर्ष करतात आणि आपण सगळ्यांनी जरांगे पाटलांच्या सोबत राहणं खूप गरजेचं आहे. आणि मला काही त्यासाठी जरांगे पाटलांनी पैसे दिले नाहीत किंवा माझा कधी जरांगे पाटलांशी कॉल झाला नाही किंवा संपर्क नाही किंवा म्हणजे कुठंच आणि कुठपर्यंतच आमचा लांब लांबपर्यंत काही एक संबंध नाही. फक्त मला त्यांचं कार्य आवडतं आणि मी ज्याचं कार्य चांगलं आहे त्याचं कौतुक नेहमीच करते, मग ते कुणीही असू देत, कुणीही असू देत. अहो इतकंच नाही, मी त्या करुणा मुंडेचं सुद्धा कौतुक केलेलं आहे. आणि मानते राव, बायका आज प्रॉपर्टी घेऊन नवरे सोडायला तयार असतात, नवऱ्याची प्रॉपर्टी घेऊन नवरे सोडायला बायका तयार असतात, पण मानलं करुणाताई तुम्हाला, तुम्ही कोट्यावधी पैसे द्यायला तयार असताना सुद्धा त्या पैशाला लात मारून मला नवराच पाहिजे, माझ्या पुढं माझ्या नवऱ्याचं नाव लागलं पाहिजे, माझ्या नवऱ्यानं मला बायको म्हणून स्वीकार केला पाहिजे, ह्यासाठी तुम्ही एवढा मोठा संघर्ष करत आहात. कौतुक, खरंच कौतुक वाटतं. तुम्हाला कुणी किती नावं ठेवू देत, पण तुमचं कौतुक करण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही स्वतः एवढा संघर्ष करत असताना मध्ये एका महिलेविषयी महिलेला न्याय मिळावा म्हणून तुम्ही तिच्यासाठी सुद्धा रस्त्यावर उतरलेत, ह्याचं त्यापेक्षा जास्त कौतुक. आणि आता राहिला विषय मी मॅनेज झालते का नाही का ह्याच्यावर, तर मला थोडं तेच सांगायचंय. तर मी मॅनेज झाले नव्हते. जर मी मॅनेज झाले असते तर परत त्या गोष्टीवर बोलायला सुरुवात केली नसती. आणि मला ही जे माझे आहेत, ज्यांच्यामुळं आज मी इथं आहे, ज्यांच्या विश्वासामुळं आज मी इथं आहे, तर त्यांना परत एकदा सांगते, तुमचा झालेला गैरसमज तर दूर झालाच असेल. आणि मला खरंच म्हणजे खूप गर्व वाटतो तुमच्या लोकांवर. म्हणजे जी माझे सबस्क्राईब असतील किंवा जी चाहते असतील किंवा ज्यांना माझा व्हिडिओ आवडतो त्यांच्यावर गर्व वाटतो की मला व्ह्यूज भलेही पाचशे सहाशे येतील, पण त्या व्ह्यूजमध्ये कमेंट करणारे भरपूर लोक आहेत, नुसता व्हिडिओ बघून ढकलत नाहीत. आता मी जे लोक म्हणतात ना व्ह्यूजसाठी करते व्ह्यूजसाठी करते, त्यांचं अकाउंट जाऊन मी चेक केलं म्हणजे थोडक्यात संगीता वानखेडेचंच पाच हजार दहा हजार जरी व्ह्यूज असले तरी चाळीस पन्नासच लाईक असतात. ह्यावरूनच लक्षात येतं की लोक फक्त बघतात पण विचार पटत नाहीत. आणि मला पाचशे सहाशेच लोक जरी बघितले तरी चाळीस पन्नास व्ह्यूज सॉरी लाईक येतात म्हणजे येतात. आणि सगळ्यात आदराची गोष्ट की जे माझे चाहते आहेत ना, जे म्हणजे माझे दादा बहीण आहेत, ते मला विनंती करतात की ताई तुम्ही लाईव्ह घ्या. पण मी त्यासाठी खरंच सॉरी म्हणते की कारण काय होतं, माझ्याकडे वेळच नसतो. मी सकाळी सातला ऑफिसला येते आणि संध्याकाळी सातला सुट्टी करते, कारण मला हरामीचा पैसा येत नाही, मला कष्ट करावं लागतं. त्यामुळं ना, आणि समजा मी दुपारा जर लाईव्ह घ्यायचा प्रयत्न केला तर त्यामुळे मध्ये इथले स्टाफ वगैरे असतात, ती येणार, मध्ये बोलणार, आणि मला हे नाही आवडणार की जे माझी लाईव्ह आवर्जून बघायलेत आपण त्यांना थांबवणे, कुठं काहीतरी खातं बसणे, कुठं इकडं बोलणे तिकडं बोलणे, आणि आपण समोरच्याला जे आपली वाट बघतात आपल्या शब्दाची, आपल्या बोलण्याची, त्यांना थांबवणे आणि आपण आपल्याच नादात खातपेत बसायचं, याला इकडं बोलायचं त्याला, तर ती थोडक्यात मला नाही आवडत. कारण जन स्वतःचा वेळात वेळ काढून आपल्यासाठी मोबाईलवर बघत बसलेले आहेत आणि आपण त्यांना वेटिंगला ठेवायचं आणि आपण आपल्याच नादात राहायचं, हे मला नाही आवडत. कारण जो कोणी मला वेळ देत असेल ना, तर मी त्यांना पुरेपूर वेळ देते, कारण वेळ ही खूप महत्त्वाची असते. आणि तुम्ही जी पब्लिक आहेत माझे व्हिडिओ बघताय, ते तुम्ही मला ना खूप मोठं योगदान देताय, खूप मोठं. कारण आपल्या आयुष्यामध्ये पंधरा सेकंद पण असू द्या, पंधरा सेकंद जर पाठीमागं गेले तर ते पंधरा सेकंद पुन्हा आपल्या आयुष्यात कधीच येत नाही, ते आपल्या आयुष्यातले कमी झालेले असतात. आणि तेच तुम्ही माझा एक पंधरा मिनिटाचा व्हिडिओ असेल, दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल, तेच पंधरा सेकंद हे तुम्ही मला देताय, म्हणजे तुमच्या आयुष्यातले पंधरा सेकंद तुम्ही कमी होतात हे सुद्धा माहिती आहे, पण ती कुठल्या कामाला नाही लावतात, ते माझ्यासाठी लावताय. हे खूप मोठी गोष्ट आहे, खूप. कारण वेळ ही खूप अनमोल असते आणि त्याची जाणीव मला आहे. त्यामुळे मी काय करते, बोलतानाचा फक्त व्हिडिओ करते, माझा विचार मांडतानाचा व्हिडिओ करते आणि सोशल मीडियावर टाकते. आणि मला ह्याच गोष्टीचा आनंद आहे की तुम्हाला माझे विचार पटतायत. कारण एक एक दोन अकाउंट सोडले ना, काहीतरी ती सनी किंवा आणखीन एक असे एक दोन अकाउंट सोडले, जे अकाउंट संगीता वानखेडेच्या ला लाईव्हला जाऊन जे तिथं कौतुकाचे शब्द बोलतात ते एक दोन अकाउंट येऊन इकडं भुंकतात. नाहीतर बाकीच्या मला इतक्या सुंदर कमेंट असतात की डोळ्यात पाणी येतं त्यांच्या, जेव्हा ते म्हणतात ना की मराठीची वाघीण ताई तुमच्यासोबत आहोत, तर कुठंतरी मनाला आधार वाटतो, खरंच आधार वाटतो. आणि मी आता तुम्हाला जाऊ देत, आता ही गोष्टी जाऊ देत, पण विषय कसा एक सांगू का, मी आता तुम्हाला ती पुढच्या व्हिडिओमध्ये सगळी सविस्तर माहिती देणार आहे की मी गप्प का होते, शांत का होते आणि मला बाहेर काय काढायचं होतं. कारण जेव्हा मी जरांगे पाटलांविषयी वैचारिक विचार मांडले आणि त्यावर मला घाणेरड्या भाषेत बोललं गेलं, तर त्यावर मला काय काय भाषा वापरली गेली आणि बोलणारी, मी आज नाव घेऊनच बोलते, बोलणारे ह्या संगीता वानखेडे होत्या. पण माणसाने एक हिंमत ठेवायची असती. आपण एखाद्या समाजकार्य करणारा किंवा एखादा मोठा नेता असेल, पुढारी असेल, राजकीय नेता असेल, कुणी असू देत, कुणीही असू देत, आपण जेव्हा त्याच्याविषयी बोलतो ना, तर त्यावेळेला समोरचा व्यक्ती खरंच चुकीचा आहे का ही बघून बोलणं आणि भान ठेवून बोलणं हे खूप गरजेचं असतं. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये संगीता वानखेडे.